सांगलीतील प्रभाग 9 मध्ये स्वच्छता, कचरा आणि पिण्याच्या पाण्याच्या समस्येने नागरिक हैराण झालेत. अभयनगर शिंदेमळा परिसरातील दुधाळ शाळा रोडवर स्वयंघोषित कचरा कुंडीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचरा पडत असल्यामुळे नागरिक हैराण झालेत. याचबरोबर या परिसरातील गटारी ह्या तुंबल्या असल्यामुळे गटारातून पाणी पुढे वाहत नाही. यामुळे नागरिकांच्या घरात बॅकवॉटर बसतात. वेळच्या वेळी घंटागाडी येत नसल्यामुळे 2 ते 3 दिवस कचरा घरी ठेवण्याची वेळ नागरिकांना येते. याबाबत या भागातील महिलांनी आयुक्तांच्या नागरिक संवाद या उपक्रमात सुद्धा तक्रारी दिल्या होत्या. मात्र या भागात कोणत्याही प्रकारचा फरक पडला नाही असा आरोप महिलांनी केला. आजही या भागातील गटारी तुंबलेल्या आहेत. तसेच रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचरा साचतोय. मोकाट जनावर हा कचरा रस्त्यावर आणून पसरवतात. यामुळे आजूबाजूचे आरोग्य सुद्धा धोक्यात आलं. या परिसरात समस्या निर्माण झाल्या आहेत. आज संतप्त महिलांनी रस्त्यावर येत महापालिका प्रशासनाला लक्ष देण्याची मागणी केली आहे. या समस्या सुटल्या नाही तर रस्त्यावर उतरण्याचा इशारा महिलांनी दिला.
नमस्कार, क्रमांक 9 मधून बोलतेय. इथल्या गटारी वेळच्या वेळ काढत नसल्यामुळं पाणी आत बॅक मारून आम्हाला पाण्याचा खूप त्रास होतोय आणि बरीचशी लहान मुलं आमच्याकडचे आजारी पडलेले आहेत आणि कचरा वगैरे काहीही काढत नाहीत. गाडी वेळेवर येत नाही कचऱ्याची. आम्ही अपार्टमेंटमध्ये राहत असल्यामुळं 8-8 दिवसाचा कचरा कुठे ठेवणार? त्यामुळं आमच्या घरी तर सगळे बाहेर कचरा टाकत असल्यामुळं अस्वच्छता झालेली आहे.
हॅलो, मी नमस्कार. मी इथे मोना अपार्टमेंट जवळ बोलते, वार्ड क्रमांक 9 मधून. कारण इथं आम्हाला फार त्रास आहे कचऱ्याचा, गटारीचा. परत आणि वेळेवर कोण कामगार लावतो म्हणतात, येत नाहीत. 5 लावतो, 10 लावतो असं म्हणतात. कामगार एक पण सुद्धा कामगार येत नाही. त्या कामगाराला सांगितले, ते कामगार काम करत नाहीत. बसतात गप्पा मारत आणि वेळेवर जाऊन सह्या करायच्या 2ला, झालं काम. आमच्या इथं काय स्वच्छता नाही आहे. आणि गटार जेव्हा काढले ना तेव्हापासून हा कचरा पडलेला आहे इथं. घाण दुर्गंध सगळं आमच्या दारातनं आणि आमच्या घरातनं सगळं उडून येते, कागद वगैरे सगळी घाण. आम्ही कसं राहायचं इथं? घरपट्टी तर आम्ही वेळेवर भरतो, सगळं आम्ही वेळेवर करतो. हा, मग असं असलं तर आम्ही घरपट्टी सुद्धा भरणार नाही आहे. त्यात कचऱ्याचे पैसे घेतात. हा, कचरा सुद्धा आमचा नेऊ शकत नाही तुम्ही. हा, कामगार पाठवतो, हे पण कुठं आहे कामगार इथं? एक कामगार नाही आहे इथं. आमच्यासाठी आहे इथं, आम्ही कसे राहायचं सांगा? घंटागाडी वेळेवर येत नाही, 4 दिवस 8 दिवस असते. मग आम्ही कचरा कुठे टाकायचा? घरात ठेवायला जागा आहे का आम्हाला? राहायला जागा नाही आहे घरात. इथं रूम मध्ये 3-3 रूम कुठे ठेवायचे कचरा?
नमस्कार, मी पूर्व मंडल अध्यक्षा रुपाली अडसुळे बोलते. आज बरोबर 1 महिना झाला, आम्ही सगळ्या आयुक्तांच्या पर्यंत लेटर देऊन झालं, आयुक्तांना सांगून झालं.
आणि जे स्वच्छता अधिकारी आहेत त्यांना पण बोलवून दाखवला आम्ही, इथला परिसर सगळा दाखवला. गटरीत गवत आहे का गवतात गटर आहे हेच कळत नाही. ते पूर्ण बॅक माराले पाणी आणि दोन्ही अपार्टमेंटमध्ये पाणी पूर्ण चेंबर भरून पूर्ण पसरलंय. जाता येणार येता येणार त्याचा लहान मुलांना पण त्रास व्हायला लागलाय. सकाळी जाताना ऑफिसमध्ये त्या गटरीतनं पाणी आत आल्यामुळं पूर्ण गाड्या सगळ्या पाण्यातूनच बाहेर काढाव्या लागतात. आता थोड्या वेळात तुम्ही तो परिसर पण बघा आमच्या इथे येऊन मोना अपार्टमेंट मधला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कचरा बाहेरची येऊन इथं टाकून जातात. हा कचरा तुम्ही बघू शकता, असा रस्त्यावर कचरा आणि ह्या कचऱ्यामुळे कुत्री सगळ्या अपार्टमेंटमध्ये येतात, कागद वगैरे सगळी आतल्या आत येतात, ते कुत्रे पण घेऊन येतात आणि त्या कुत्र्यामुळे बाहेर पडता पण येईना झालंय. एक मिनिट जरा स्टॉप. कचऱ्याची घंटा गाडी 8 दिवसाने, 8 दिवस कधी 4 दिवस असे येते. गाडी कंटिन्यू आली तर कचरा बाहेर पडत पण नाही. 8 दिवस झाला आज कचरा गाडी आलेली पण नाहीये. इथल्या महिला सगळ्या येऊन रस्त्यावर उतरलेत. कचरा आता कसं आहे, 1 BHK flat आहे. 1 BHK flat मध्ये 3-3 4-4 दिवस कचरा तर कोण घेऊन बसणार नाही. असा कचरा मग रस्त्यावर येऊन पडतो आणि गटरी तर पूर्ण तुंबलेल्या आहेत. 8-10 दिवस झालं कोणी इकडे फिरकलेलं पण नाहीये. न झाडाला आहे, न गटरी काढायला कोण आहेत, न घंटा गाड्या, न औषध फवारणीच्या तर गाड्या अजिबात येतच नाहीयेत. त्यामुळं ही दखल आम्ही महापालिकेत पण दिली आहे. आता शेवटी उपोषणला येऊन बसायची वेळ आलेली आहे. आता सगळ्या लेडीज अशाच म्हणत आहेत, कारण वैतागलेत. गटरीचं पाणी अपार्टमेंटमध्ये शिरलं तरी तुम्ही लक्ष देत नाही.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.